मी प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करेन. या सुंदरशा वेळेबद्दल ज्या परमेश्वराने त्याचं वचन सांगण्याची संधी मला दिली. अद्भुत तो परमेश्वर ज्याच्या नावामध्ये आज मी इथं उभा आहे. त्याचं पाचवं वचन, त्याचा पाचवा शब्द जो त्यांनी कालवरीच्या क्रूस खांबावर तुम्हा नामासाठी त्यांनी तो बोलला. तो त्रासात होता, तो दुःखात होता, असंख्य जगाचं पाप त्याच्यावर होतं, हमेशा होता, संकटात होता. अंध खालून त्याच्या मुखातला त्याने एक शब्द बोलला की मला ताण लागली. देवाच्या लोकांनो, ताण हा शब्द किंवा एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला लागलेली ताण हे खूप मोठा अर्थ आहे देवाच्या लोकांनो. ज्यावेळेस एखादा मनुष्य थकतो, कुठलं काम करतो, कुठली जबाबदारी पूर्ण करतो, त्यावेळेस त्याला काय होते? ताण लागते. तर आपण हे देवाचं वचन पाहूया, परमेश्वराला कसली ताण लागली होती आणि परमेश्वर त्या शब्दाद्वारे आपल्याला काय बोलत होता. आपण एक दोन मिनिटाची प्रार्थना करूया. धन्य परमेश्वर, जीवन पराक्रमिक सिंहासनाधीश परमेश्वर देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो या सुंदरशा वचनाबद्दल. तू आमच्याशी बोल, आम्हास मार्गदर्शन कर. पवित्र आत्मा, आम्हाला केवळ तुझी गरज आहे. तू आमच्याशी बोल, आम्हाला उत्तेजना कर, कारण परमेश्वर तुझ्याशिवाय आम्हाला सहारा कोणाचा नाही. मुख बोलणार मुख जरी माझा असेल तर पवित्र आत्मा तू माझ्याद्वारे बोल आणि तुझ्या लोकांस उत्तेजना कर. तू सहाय्य कर, तू मदत कर आणि तुझाच गौरव आमच्या जीवनात असं कार्य कर. सर्व गौरव सारी महिमा तुला देते. नासरतकर प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात मी प्रार्थना करते म्हणून तो आहे. कोणी माझ्यासोबत काढूया योहान याचा एकोणीसवा अध्याय आणि त्यातलं अठ्ठावीस आणि एकोणतीस वचन आपण वाचूया.
यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटले. तेथे अंब भरून ठेवलेले एक भांडे होते, म्हणून त्यांनी अंब भरलेला स्पंज एजोप झाडाच्या काठीवर बसवून त्याच्या तोंडाला लावला.
हालेलुया. देवाच्या लोकांनो, इथं जर तुम्ही वचन पाहिलं, देवाचं वचन सांगतं आता सर्व काही आहे ते जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला ताण लागले असे म्हटले. संपूर्ण शास्त्रलेख तिथं देवाने काय केला? पूर्ण केला.
जे भविष्यवाणी होते, जे परमेश्वराला करायचं होतं आणि जे पिताकडनं त्याला आज्ञा होती, सर्व काही करून तो अंतिम क्षणाला येऊन टेकला होता. आणि तिथं सर्व काही झाल्यानंतर ना त्याने अंतिम शब्द, त्याचा पाचवा शब्द त्याने बोलला की मला ताण लागले. देवाच्या लोकांना मला सांगण्याचा उद्देश असा आहे, ज्याने आकाशात पृथ्वी निर्माण केली, ज्याने समुद्र बनवला, आणि देवाचं वचन सांगतो तो समुद्राचा तराजू त्याच्या इमटीने मोजतो, त्याच्या हाताने ते तोलतो. असा महान तो परमेश्वर आहे, ज्याने समुद्र बनवलं, ज्याने नदी नाले बनवले. त्याचं वचन सांगतो, जर तुम्ही पाहिलं यिर्मया जर दुसरा अध्याय त्यातलं तेरा वचन जर तुम्ही वाचलं तर खूप सुंदर उदाहरण परमेश्वराचं आहे. तिथं परमेश्वर असं सांगतो, जीवन पाण्याचा झरणा कोणी म्हणतो? हे म्हणतो. जो जीवन पाण्याचा झरणा आहे, जो असल जीवन पाणी ज्याच्यामध्ये, त्याला कसली ताण लागेल हो? त्यांनी जर मुखातनं वाणी केली असती, स्वर्गदूतास आरोळी केली असती की या माझी ताण भागवा, तर स्वर्गातले असंख्य देवदूत त्याने येऊन त्याची ताण भागवली असती. त्यांनी जर कोणालाही आज्ञा केली असती की येऊन समुद्रावर, जसं की तुम्ही पाहिलं पाऊस कोणाद्वारे येतो? परमेश्वराद्वारे येतो, परमेश्वराद्वारे येतो. त्यांनी आज्ञा केली असती की या भूतावर पाऊस हो आणि माझ्या मुखामध्ये ते पाणी येऊ दे, तरी तिथं काय झालं असतं? पाऊस आला असता. इतकं तो महान परमेश्वर आहे. पण तरी सुद्धा त्यांनी हे सर्व न करता त्यांनी काय बोललं? मला ताण लागले. आपण काय उदाहरणं पाहूया जे नवीन करारामध्ये, की कोणी माझ्यासोबत काढा योहानाचा चौथा अध्याय आणि त्यातलं सहावं वचन आपण वाचूया. योहानाचा चौथा अध्याय त्यातलं सहावं वचन.
येथे याकोबाची विहीर होती आणि येशू तसाच त्या विहिरीवर बसला. तेव्हा सुमारे सहावा तास होता.
हालेलुया. सुमारे सहावा तास म्हणजे दुपारचे किती वाजले होते? बारा वाजले होते. आणि तो कुठं होता? याकोबाच्या विहिरीकडे, जिथं तो त्या शमरोनी स्त्रीला मिळाला, भेटला होता, त्याची भेट घेतली त्याने. आणि तिथं त्यांनी त्या शमरोनी स्त्रीला काय मागितलं होतं? पाणी मागितलं होतं. जर तुम्ही संपूर्ण अध्याय जर तो वाचाल, सहा पासन जर सव्वीस पर्यंत जर तुम्ही वाचाल, आपण त्यातले काही दोन वचन वाचूया, पंचवीस आणि सव्वीस वचन आपण वाचूया. हो,
ती बाई त्याला म्हणाली, मसीहा, ज्याला ख्रिस्त म्हणतात, तो येत आहे हे मला ठाऊक आहे. तो आल्यावर तो सर्व गोष्टी आम्हाला सांगेल. येशूने तिला म्हटले, जो तुझ्याशी बोलत आहे तो मीच तो आहे.
हालेलुया.
तिने तिला काय उदाहरण दिलं? मसीहा जो येणार आहे तो कोण आहे? मीच जो तुझ्या समोर उभा आहे. देवाच्या लोकांना जो मसीहा आहे, जो खरा देवाचा पुत्र आहे, जो जिवंत देव आहे, ज्याच्या जो स्वतः म्हणतो मी जिवंत पाण्याचा झरणा आहे, त्याला कसली ताण लागली असेल देवाच्या लोकांना? तर समरुणी स्त्रीला ज्यावेळेस त्यांनी बोललं की मला ताण लागली, त्यावेळेस त्यांनी काय केलं? ती घागर तिथंच सोडली आणि लागली काय केली, गावाकडे पळत गेली. तिने काय केलं, सर्व गावाकडे सांगितलं की जो मसा येणार आहे, जो भविष्यवादी येणार आहे, जो संदेश येणार आहे, त्याची माझी काय झाली, भेट झाली. त्याने माझ्या सर्व गोष्टी मला सांगितले. ते सगळ्या गावाला काय केलं, परमेश्वरापाशी घेऊन आले. देवाच्या लोकांना त्याच्याबरोबर त्याचे शिष्य बी होते, तो त्याच्या शिष्याला बी बोलू शकला असता की मला काय लागले, ताण लागले, आणि त्याच्या शिष्याने लागलेच त्याला काय दिलं असतं, पाणी दिलं असतं. ज्यावेळेस त्यांनी त्या शमरुणी स्त्रीला पाणी मागितलं तर त्या शमरुणी स्त्रीने त्याला काय म्हणलं की तुझ्याकडे तर असं पाणी घेण्यासाठी काहीच नाहीये, ही विहीर कशी खोल आहे, तू कसं त्यातलं पाणी काढेल, कसं पेल, आणि जरी मी तुला पाणी दिलं तर तुझ्याकडे असं काय की ज्याच्याद्वारे ते पाणी तू काय करेल, ग्रहण करेल. पण देवाच्या लोकांनो, तो त्या पाण्याबद्दल नव्हता बोलत, तो आत्मिक पाण्याबद्दल बोलत होता. त्या शमरुणी स्त्रीला ज्या वेळेस त्यांनी तिचं सत्य प्रकट केलं, तिला विचारलं की तुझा तुझा नवरा कुठे आहे, तिने सांगितलं मला नवरा. तर परमेश्वर तिला बोलला तू सत्य बोलत आहे की जो पाच पाच नवऱ्यांची ती स्त्री होती आणि सहावा जो तिच्या संगती होता तो देखील तिचा नव्हता. परमेश्वरने तिला तिचं भविष्य आणि तिचं वर्तमान प्रकट केलं आणि त्याच्यावर तिला कळून चुकलं की भविष्यवादी जो परमेश्वर मसा येणार आहे तो कोण आहे, हाच आहे. तिने लागलीच त्या मसायाची ओळख करून घेतली. आज आपल्याला मसायाची ओळख झाली. जो कालवरीच्या क्रूस खांबावर आहे, त्याने त्याचा पाचवा शब्द आपल्याला सांगितला, मला ताण लागले. जसं त्या समरुणी स्त्रीने त्याची ताण ओळखली, लागली आपली घागर सोडली, गावाकडे पळत गेली. प्रत्येक ज्यांना ख्रिस्ताची ओळख नव्हती अशा सगळ्यांना त्या ख्रिस्त त्या मसायापाशी घेऊन आली आणि तिथंच काय झालं, लागले साऱ्या गावाचं तारण झालं. परमेश्वर तिथं आणखी दोन दिवस राहिला. तिथं त्यांनी काय केलं, महान असं त्याचं कार्य केलं. देवाच्या लोकांनो, त्या ख्रिस्ताला पाण्याची ताण नाही, त्याला त्याच्या लोकांची ताण आहे. तुमच्या आणि माझी त्याला ताण आहे. त्याची ताण आज भागवण्यासाठी परमेश्वरने इथे स्वतः म्हणून तुला, तुम्हाला आणि मला तयार केले. आपण त्याची ताण भागवली पाहिजे. एक अजून एक उदाहरण तुम्हाला मी देईन, कोणीतरी माझ्यासोबत काढा. योहान याचा उत्पत्तीमधलं वचन पाहू. उत्पत्ती याचा एकवीसवा अध्याय पंधरा ते एकोणीस. मी तुम्हाला सांगेल, आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे.
तिथं हागाराबद्दल परमेश्वरचं वचन सांगतं. ज्यावेळेस ती वाळवंटातनं जात असताना तिचा मुलगा इस्माईल, त्याला काय लागली होती? तहान लागली होती. आक्रोशाने ती देवाकडे आरोळी करत होती की परमेश्वरा, माझा मूल, माझा मुलगा मरणाच्या दारावर आहे, त्याला पाणी हवंय, पण इथं मी पाहते तर कुठंच पाणी नाहीये. पण ज्यावेळेस तुम्ही जर ते पूर्ण अध्याय वाचला, पंधरा ते एकोणीस मध्ये, उत्पत्तीच्या एकवीसव्या अध्यायामध्ये जर तुम्ही वाचलं, परमेश्वर तिच्याशी बोलला आणि तिला सांगितलं, तू भिवू नको, मी या इस्माईलद्वारे तुझ्या मुलाद्वारे मोठं राष्ट्र तयार करेल, मी त्याला सोडणार नाही म्हणला. लागलेच परमेश्वरने एक झरा त्यांना दाखवला, जमिनीतनं जीवन पाण्याचा झरणा परमेश्वर त्याला दिलं आणि त्याला काय केलं? पाणी पिऊ घातलं. जर अजून एक उदाहरण तुम्ही पाहिलं, निर्गम याचा सतरावा अध्याय आणि त्यातलं पाचवं आणि सहावं वचन तुम्ही पाहिलं, मोशेद्वारे ज्यावेळेस इस्रायल लोक चालले होते त्यांच्या प्रवासामध्ये, त्यावेळेस त्यांना काय लागली होती? तहान लागली होती. आणि ज्यावेळेस ते मोशेकडे कुरकुर करू लागले, सगळे लोक त्याला खूप अशा प्रकारचं गोदर्शन, खूप असं त्याला टेन्शन, प्रेशर तयार आणलं की आम्हाला ताण लागले, तू इथं का आम्हाला मरावयास आणले, इथं आम्हाला पाणी नाही, खायला काय नाही, तू इथं आम्हाला का घेऊन आलास? त्यावेळेस त्याने परमेश्वराकडे आरोळी केली आणि परमेश्वर त्याला काय केलं? खडकातून जीवन पाणी परमेश्वराने त्याला दिलं. परमेश्वर त्याला बोललं, जा आणि त्या खडकावर काय कर, काठी मार, म्हणजे ते तुला काय काय माझं जीवन पाणी तुला देईल. आणि ते जीवन पाणी परमेश्वरने त्याच्या लोकांना पाजलं. देवाच्या लोकांनो, तो जीवन पाणीचा झरणा आहे, त्याच्याकडे जीवन पाणी आहे. तो बोलतो, जो कोण माझ्यात न पेल तो कधीच ताणाला राहणार नाही, सार्वकालिकची ताण त्याची भागली जाईल. जसं की शमरूनी स्त्री म्हणली, जर तुझ्याकडे जीवन पाणी तर ते मला दे, जेणेकरून मला सारखं सारखं या विहिरीकडे यावं लागणार नाही आणि मला सार्वकालिकच ताण भागली जाईल. म्हणजे तिला कळून चुकलं होतं की जीवन पाणी या व्यक्तीकडे, जीवन पाणी त्या मसायाकडे, आणि तो कुठली ताण म्हणतोय, कुठली अशी गोष्ट म्हणतोय की मला ताण लागली. जर तुम्ही जर जुन्या करारात जरी पाहिलं, जुन्या करारामध्ये परमेश्वराची भविष्यवाणी होती जी दाविदाद्वारे परमेश्वराने स्तोत्र संहितामध्ये केली होती. त्यातलं आपण एक वचन वाचूया. स्तोत्र संहिता सिक्स्टीन आहे आणि त्यातलं ट्वेंटी वन म्हणजे एकवीस वचन आपण वाचूया. ही भविष्यवाणी जी परमेश्वर अगोदरच त्याच्या संदेष्टांना, त्याच्या लोकांना करून ठेवली होती, म्हणून ती भविष्यवाणी पूर्ण करण्यासाठी त्याने काय केलं, हे सर्व घडवून आणलं. सिक्स्टी नाईन एकवीस वचन आपण वाचूया.
त्यांनी मला पित्त दिले, तहान लागली असता मला आंब प्यायला दिला.
हालेलुया. त्याला तहान लागले म्हणून त्याला काय दिलं? आंब प्यायला दिलं देवाच्या लोकांना. ज्याला जर आपण आजच्या युगामध्ये पाहायला गेलं तर विनिगर जे कसं असतं, आंबट असतं, येवत नाही, ज्याच्याने काय होतं, आपल्याला त्रास होतो.
ज्यावेळेस परमेश्वराला तहान लागली होती तेव्हा त्या निर्दयी लोकांनी त्याला काय दिलं? त्या कापसाला ते काय केलं, आम लावून त्याच्या तोंडापाशी ते काट्याद्वारे काय केलं, पोहोचवलं. ज्यावेळेस त्यांनी ते चाखलं, देवाच्या लोकांना त्याला काय झालं, फार वेदना झाली, खूप त्रास झाला. देवाच्या लोकांना विचार करा, आदल्या रात्रीपासून ज्यावेळेस आपण मोदी गुरुवार देखील पाहिला तेव्हा त्यांनी काय केलं, प्रभू भोजनाचं भोजन पूर्ण केलं. ती पूर्ण रात्र, हा पूर्ण दिवस आणि दुपारपर्यंत तो ताणेला होता. त्याला खरंच देवाच्या लोकांना काय होती, तहान लागली होती. किती मार त्याने अंगावर सहन केलं होता, काट्याचा उभं डोकं होता, शरीरात सर्व रक्त गेलं, त्याचे शरीर पूर्णपणे डिहायड्रेट झालं होतं. त्याचं शरीर त्याला काय करत होतं, सहाय्य देत नव्हतं, म्हणून त्याला खरंच तहान लागली होती. म्हणून त्याने आक्रोशाने काय म्हणलं होतं, मला तहान लागली. पण तरी सुद्धा देवाच्या लोकांनो त्यांनी स्वतःची तहान न भागवता त्यांनी तरी सुद्धा त्या कालवरच्या क्रू-, कालवरच्या क्रूस थांबत तुमचा आणि आमचा विचार केला. ज्याला खरंच तहान लागलेली असताना सुद्धा तो पाणी नाही प्यायला, पण त्याने ती तहान भागवली जी आज तुम्ही आम्ही त्या ख्रिस्ताच्या राज्यामध्ये येऊन इथं बसलोय. आज त्याचं वचन तुम्हाला आम्हाला सांगत आहे की त्याला तहान तुमची आणि आमची लागली. ज्यांना ख्रिस्त ओळखत नाही, ज्याला ख्रिस्ताची ओळख नाही, अशीची तहान त्याला लागली. आणि देवाचं वचन सांगतं, ज्या वेळेस तुम्ही त्या विधर्मीला माझ्यापाशी आणाल, त्या लोकांना माझ्यापाशी आणाल, तेव्हा तो म्हणतो माझी तहान भागली जाईल. प्रत्येकाला माहिती आहे देवाच्या लोकांना, पाणी हे काय करतं, तहान भागवते, विसावा देते. ज्यावेळेस शरीर थकलं असतं आणि ज्यावेळेस आपण ते पाणी पितो, आपल्या शरीराला काय होतं, विसावा प्राप्त होतो. तसंच ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीला ख्रिस्तापाशी आणतो, ज्याला ख्रिस्ताची ओळख नाही, तेव्हा त्या ख्रिस्ताची तहान काय होती, भागली जाते आणि त्याला विसावा प्राप्त होतो. आज तुमच्या आणि आमच्या हातामध्ये त्या ख्रिस्ताची तहान कशी भागवावी. जर तुम्ही जगिक जीवनामध्ये पाहिलं देवाच्या लोकांना, आज प्रत्येकाला वेगळी तहान लागले.